नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या अध्ययन मालिकेमध्ये, ज्याचं नाव आहे घे भरारी तयारी स्पर्धेची तयारी जिंकण्याची. तर आज आपण जो घटक पाहणार आहोत त्या घटकाचं नाव आहे दिलेल्या तारखेचा वार शोधणे. आता यामध्ये का असे गणित असतात की त्यामध्ये तारीख आणि वार दिलेला असतो, कधी पुढची तारखेचा वार शोधायचा असतो तर कधी मागील तारखेचा वार शोधायचा असतो. तर मग यावेळी आपल्याला कोणत्याही कोडचा किंवा कोणत्याही ट्रिक्स म्हणजे आपल्याला कोणतीही सूत्र लक्षात ठेवण्याची गरज नाही. इथं फक्त काही गोष्टीच लक्षात ठेवायच्या आहेत ज्यावरून अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कोणत्याही तारखेचा वार शोधू शकता. तर सर्वात प्रथम आपण हे गणित पाहूया. चौदा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी गुरुवार होता, तर एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी कोणता वार असेल? आता आपण जर इथे लक्षात घेतलं तर ही तारीख चौदा नोव्हेंबर दोन हजार एकवीस आहे आणि दुसरी तारीख आहे एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस. चौदा नोव्हेंबर आणि दुसरी तारीख दिलेली आहे एक नोव्हेंबर, आणि या दोनही तारखा एकाच वर्षातील आहेत, दोन हजार एकवीस. तर यामध्ये आता आपल्याला चौदा नोव्हेंबर रोजी वार सांगितलेला आहे, तो आहे गुरुवार, आणि आता आपल्याला काढायचा कोणता आहे तर तो आपल्याला काढायचा आहे एक नोव्हेंबरचा वार. आता आपण जर व्यवस्थित लक्ष दिलं तर चौदाच्या आधीची तारीख आपल्याला दिलेली आहे, त्यामुळे आता इथे नेमके काय करायचे आहे तर जी दिलेली तारीख असते त्याच्यातून विचारलेली तारीख वजा करायची. आता उरले तेरा आणि या तेराला आपल्याला सातने भागावायचे आहे, कारण का एका आठवड्यामध्ये सात दिवस असतात, म्हणून आपण या संख्येला सातने भागणार आहोत. बघा, सात एक सात, सात दुने चौदा, सात दुने चौदा आपण इथे घेऊ शकत नाही. सात एक सात, तेरातून सात गेले तर सहा राहतात. म्हणजेच आपल्याला उत्तर न बघता बाकी किती राहिली हे बघायचं आहे, कारण का या बाकीवरच आधारित आपलं उत्तर येणार आहे. मग आता आपल्याला जी तारीख दिलेली आहे आणि जी विचारली आहे, विचारलेली तारीख ही दिलेल्या तारखेच्या मागची तारीख आहे, म्हणून आलेली जी बाकी आहे म्हणजेच आपल्याला तेवढे वार मागे जायचे आहे. आता बघा, आपल्याला सहा दिवस मागे जायचे आहे, कारण का इथं बाकी किती आलेली आहे, सहा आलेली आहे, आणि आपल्याला दिलेला वार आहे गुरुवार, म्हणून गुरुवारच्या मागे आपल्याला सहा दिवस जायचं आहे. बुधवार, मंगळवार, सोमवार, रविवार, शनिवार आणि शुक्रवार, म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे, शुक्रवार.
म्हणजेच एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी कोणता वार येणार आहे? शुक्रवार येणार आहे. आता आपण पुढचे गणित पाहूया. आता आपण पुढील गणित पाहूया. तीन जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सोमवार होता, तर वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी कोणता वार असेल? बघा, हे आपण एक एक वार मोजून पण गणित करू शकतो, पण आपल्याला हे गणित लवकरात लवकर करायचं आहे. त्यामुळे आता आपण पाहूया तारीख काय दिलेली आहे, तीन जानेवारी दिलेली आहे आणि दोन्ही आधी लक्षात घ्यायचं की एकाच वर्षातले आहे. आता दुसरी जी दिलेली तारीख आहे ती आहे वीस जानेवारी. तीन जानेवारीला कोणता वार सांगितला आहे? सोमवार सांगितला आहे. तर आताच मी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा मोठ्या संख्येतून लहान संख्या आपण वजा करू. वीस वजा तीन तर सतरा होतात. आता या सतराला आपल्याला कितीने भाग द्यायचा आहे? तर सातने भाग द्यायचा आहे, कारण एका आठवड्यामध्ये सात दिवस असतात. आता आपण इथे भाग देऊया. सात एक सात, सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, म्हणजे सात त्रिक एकवीस घेता येणार नाही, सात दोन चौदा, सतरातून चौदा गेले तीन आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला उत्तराचा विचार न करता येणाऱ्या बाकीचा विचार करायचा आहे आणि इथं बाकी आलेली आहे तीन. बघा, मगाशीचं जे गणित होतं ते मागची तारीख विचारली होती, पण जर आपण इथं पाहिलं तर तीन जानेवारीच्या पुढे ही तारीख येते, म्हणून आपल्याला आता किती वार पुढे जायचंय? तीन वार पुढे जायचंय. सोमवार पासून तीन वार पुढे जायचं आहे, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार. म्हणजे आपलं येणारं उत्तर काय आहे? गुरुवार आहे. म्हणजेच अशी गणित जेव्हा येतील की ज्यामध्ये वर्ष एकच दिलेलं आहे आणि फक्त तारखा बदल आहे, अशा वेळी ती तारीख जर एकाच महिन्यातील असेल तर त्यांची वजाबाकी करायची आहे, त्याला सातने भागायचं आहे आणि उरलेली जी बाकी आहे, जर वार म्हणजे विचारलेली तारीख ही मागची असेल तर तेवढे वार मागे यायचं आहे आणि जर विचारलेली तारीख ही पुढील असेल तर दिलेल्या वाराच्या पुढे आपल्याला जायचं आहे. अशा प्रकारे हे गणित आपण सोडवू शकता. आता आपण वेगवेगळ्या वर्षातील तारीख काय असेल तर वार कसा काढायचा हे पाहू. आता आपण मगाशी जे गणित पाहिले ते एकाच महिन्यातील तारखेची होती. आता इथे बघा वर्ष, आता आपण पहिल्यांदा गणित वाचूया. चार जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सोमवार होता, तर अकरा जून दोन हजार एकवीस रोजी कोणता वार असेल? आता बघा, दिलेली तारीख ही चार जानेवारी आहे आणि त्या दिवशी सोमवार होता आणि विचारलेली तारीख ही अकरा जून आहे.
आणि हे दोन्ही एकाच वर्षातले, दोन हजार एकवीस दोन हजार एकवीस. मग अशा वेळी आता ते उत्तर कसं काढायचं, तर आधी आपल्याला जानेवारी ते जून पर्यंतचे दिवस मोजावे लागतील. आता एका महिन्यात ते कोणत्या महिन्यात किती दिवस असतात हे कसं ओळखायचं, तर हे आपल्या हाताची जेव्हा आपण मूठ आवळतो त्यावेळी काही असे उंचवटे दिसतात आणि काही खोलगे दिसतात. इथे जानेवारी ही या उंचवट्यापासून सुरुवात करायची. उंचवटे जिथं जिथं असतात तिथं प्रत्येक महिना हा एकतीस दिवसांचा असतो आणि जिथे असे मध्ये खोलगट भाग असतो तिथं तीस दिवसांचा महिना असतो. तर आपण इथून सुरू करणार आहोत. जानेवारी म्हणजे जानेवारीमध्ये एकतीस दिवस, नंतर फेब्रुवारी, प्रत्येक फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस दिवस असतात आणि जर लीप वर्ष असेल तर एकोणतीस दिवस असतात. नंतर मार्च पुन्हा उंचवट्यावर आलेला आहे म्हणजे एकतीस दिवस, एप्रिल तीस दिवस, मे एकतीस दिवस, जून तीस दिवस, जुलै एकतीस दिवस, पुन्हा इथे यायचं आहे ऑगस्ट एकतीस दिवस, सप्टेंबर तीस दिवस, ऑक्टोबर एकतीस दिवस, नोव्हेंबर तीस आणि डिसेंबर एकतीस. तर आता आपल्याला जानेवारी ते जून पर्यंतचे दिवस मोजायचे आहेत. आता बघा, दिलेली तारीख ही चार जानेवारी आहे, म्हणजे जानेवारीमध्ये एकतीस दिवस असतात. त्या एकतीस पैकी हे चार दिवस गेले म्हणजे उरले सत्तावीस दिवस. बघा, जानेवारी महिन्यातले आता हे दिवस सत्तावीस. त्यानंतरचा महिना असतो फेब्रुवारी, फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस दिवस. त्यानंतर आता दोन हजार एकवीस हे लीप वर्ष नाही म्हणून इथे अठ्ठावीस दिवस फेब्रुवारीत येतात. मग आता लीप वर्ष म्हणजे काय हे पण कळालं पाहिजे. लीप वर्ष म्हणजे ते वर्ष ज्याच्या शेवटच्या दोन अंकाला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर ते लीप वर्ष समजायचं. आता एकवीस ला जर आपण चारने भाग दिला किंवा चारचा आपण जर पाडा म्हणला, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस आणि चार सक चोवीस. एकवीस हा चारच्या पाड्यात नाहीये, त्यामुळे पूर्ण भाग जाणार नाही आणि म्हणून हे लीप इयर नाहीये. पण याऐवजी जर आपण इथे दोन हजार वीस घेतलं असतं तर शेवटचे दोन अंक बघा वीस आले आणि वीस ला चारने पूर्ण भाग जातो, चार पंचे वीस. म्हणून जर दोन हजार वीस इथं असतं तर इथं आपण फेब्रुवारीचे एकोणतीस दिवस घेतले असते, पण हे दोन हजार एकवीस हे वर्ष असल्यामुळं इथे आपण फेब्रुवारीचे अठ्ठावीस दिवस घेणार आहोत. त्यानंतर मार्च म्हणजे एकतीस दिवस, नंतर एप्रिल तीस दिवस, मेचे एकतीस दिवस आणि बघा आपल्याला अकरा जून पर्यंत विचारलंय त्यामुळे जूनचे फक्त अकरा दिवस आपल्याला घ्यायचे आहेत.
आता पुढे काय करायचे, तर या सर्वांची आपल्याला बेरीज करायची. आठ आणि सात पंधरा, पंधरा आणि एक सोळा, सतरा आणि हा एक अठरा, हातचा आला एक, दोन आणि दोन चार, चार आणि तीन सात, सात आणि तीन दहा, दहा आणि तीन तेरा, तेरा आणि एक चौदा आणि हा हातचा एक पंधरा, हे आले आपले एकशे अठ्ठावन्न दिवस. आता ज्याप्रमाणे मगाशी आपण सातने भागितलं तसंच इथेही तसंच करायचं आहे. एकशे अठ्ठावन्न ला आपल्याला सातने भागायचं आहे, कारण एका आठवड्यामध्ये सात दिवस असतात. सात एक सात, सात दुने चौदा, पंधरातून चौदा गेले एक राहिला आणि हा आठ, अठरा, पुन्हा सात दुने चौदा, अठरातून चौदा गेले चार राहिले. म्हणजे आपल्याला उत्तराकडे लक्ष द्यायचं नाहीये, तर बाकी आपली चार आलेली आहे. ज्यांना इथे भागाकार करणे शक्य नाही त्यांनी वेगळा भागाकार करायचा आहे. बघा पुन्हा एकदा करूया. सात दुने चौदा, पंधरातून चौदा गेला एक, हे वरचे आठ घेतले, सात दुने चौदा, पुन्हा अठरातून चौदा गेले चार राहिले, म्हणजे आपली बाकी राहिलेली आहे चार. आता बघा चार जानेवारी नंतर अकरा जून आहे, म्हणजे आपल्याला पुढे किती दिवस जायचंय, चार दिवस पुढे जायचंय. दिलेला वार कोणता होता, सोमवार होता, म्हणून चार दिवस आपण पुढे जाणार आहोत. मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. म्हणजे अकरा जून रोजी कोणता वार असणार आहे, शुक्रवार असणार आहे. तर आज आपण हे तीन प्रकारचे गणित पाहिलेले आहेत. एकाच महिन्यातील मागील तारखेचा वार काढणे, पुढील तारखेचा वार काढणे आणि एकाच वर्ग वर्षातील वेगवेगळ्या महिन्यातील वार काढणे. तर अशा प्रकारे अजूनही काही आपण उदाहरणं उद्याच्या भागात नक्की पाहूया. तोपर्यंत.